भरपूर कमेंट येत आहेत की जून हप्त्याचे पैसे 1500 मिळाले, आता जुलैचा हप्ता कधी मिळेल, जुलैसोबत ऑगस्टचा हप्ता मिळेल का? चला सर्व सांगतो, व्हिडिओ पूर्ण बघा. जरी आपण जुलै आणि ऑगस्ट या दोन हप्त्याचे 2 महिन्याचे पैसे एकत्र केले तर किती होतात? किती होतात? 3000 रुपये. 3000 रुपये. तर मग हे 2 महिन्याचे 2 हप्त्याचे पैसे 3000 रुपये जमा होतील का? काय अपडेट आहे, काय माहिती आहे सांगतो तुम्हाला, टेन्शन घेऊ नका. हे बघा, शासनाने जरी निर्णय घेतला तर या 2 हप्त्याचे पैसे 3000 रुपये तुमच्या खात्यात टाकले जाऊ शकतात, परंतु सध्या तरी तसा निर्णय, तशी अपडेट काहीच चालेल नाही. तुम्हाला जुलैचा हप्ता सेपरेट 1500 रुपयेच येऊ शकतो अशी माहिती मिळत आहे आणि जुलैच्या एंडिंगपर्यंत तुमच्या खात्यात पैसे येतील.